लाडक्या गणपती बाप्पांसाठी सर्वच जण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक रेसिपीज ट्राय करत असतात, त्यामुळे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि घरातीलच साहित्यामध्ये बेसन रवा लाडू बनवतोय. लाडू जितके दिसायला सुंदर दिसत आहेत ना, तितकेच चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. शिवाय बनवायलाही खूप सोपे आहेत. माझे सर्वच रेसिपीज तुम्ही जर का आवडीने पाहत असणार तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मग फ्रेंड्स, खूप जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी तर आहे ना, इथे आपल्याला अशी जाड तळाची कढई लागणार आहे, जेणेकरून आपण जे पीठ वगैरे भाजणार आहोत तर ते तळाशी लागणार नाही. दोन ते तीन चमचे यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. चमचा इथे माझा लहान आहे आकाराने, त्यामुळे तुम्ही इथे तुपाचा अंदाज घ्यायचा आहे. त्यानंतर एक वाटी आपल्याला इथे स्वच्छ चाळून घेतलेलं बेसन पीठ घालायचं आहे. अगदी स्लो गॅसवरती सतत हलवत आपल्याला हे पीठ गुठळ्या मोडत मोडत एकसारख्या रंगावरती भाजून घ्यायचं आहे. कढई सोडून इतरत्र कुठलीही कामं करायला जायचं नाही, नाहीतर मग बेसन पीठ खाली करपू देखील शकतं. बेसन पिठाचे बनवलेले हे मोदक चवीला तर अप्रतिमच लागतात. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने करून बघा. खूप सोपी पद्धत आहे. मोदक अतिशय झटपट बनवून तयार होतात. अगदी कोणालाही जमेल इतकी सोपी पद्धत आहे. बेसनचं हे पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याचा कच्चेपणा आपल्याला पूर्ण घालवून घ्यायचा आहे, नाहीतर मग हे मोदक पिठाळ असे लागतील. त्यामुळेच आहे ना, अगदी आपल्याला पंधरा मिनिटं व्यवस्थित सतत हलवत हे पीठ भाजून घ्यायचं आहे. बेसन पिठाचं हे मिश्रण सतत हलवल्यामुळे काय होतं ना की या पिठाला एकसारखा असा रंग येऊन जातो. त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला यामध्ये बारीक रवा घालायचा आहे. पिठासोबतच हा रवासुद्धा खूप छान भाजला जातो, त्यामुळे सेपरेट भाजण्याची आवश्यकता नाही. एका छोट्या चमच्याने इथे दोन चमचे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. रवा घातल्यानंतर सुद्धा गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे, कुठेच गॅस वाढवायचा वगैरे नाही. पुन्हा हे आपल्याला सर्वच मिश्रण सतत हलवत एकसारख्या रंगावरती भाजून घ्यायचं आहे. बेसन पिठाच्या हीटमुळे रवासुद्धा अगदी पटकन भाजला जातो, खूप जास्त वेळही लागत नाही. तुमच्याकडे जर का जाड रवा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक फिरवून तुम्ही घेऊ शकता. आता इथे पीठ आणि रवा दोन्हीही अगदी मस्तपैकी भाजलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. हलकासा रंगही बदललेला आहे. आता आपण यामध्ये दूध घालणार आहोत. सुरुवातीला ज्या वाटीने आपण पीठ मोजलं त्याच वाटीने इथे एक वाटी दूध घालायचे. एकदम हे दूध घालायचं नाही, हळूहळू अंदाज घेत घेतच आपल्याला यामध्ये दूध ॲड करायचं आहे. दूध घातल्यानंतर मिश्रण तळाशी लागू नये यासाठी हे सर्वच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला दुधाचा अंदाजही येऊन जातो. ज्या वाटीने अगोदर पीठ मोजलं त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी यामध्ये साखर घालायची आहे. पिठी साखर जर का घातली तर ती एक वाटी घालावी. तुमच्याकडे जर का पिठी साखर उपलब्ध असेल तर पिठी साखर घातली तरी पण चालेल, पण माझ्याकडे बनवलेली नव्हती म्हणून मी इथे साखरच ॲड केलेली आहे. साखर घातल्यानंतर लगेचच हे मिश्रण मऊ पडू लागतं आणि थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर पुढे आणखी आपल्याला असं हे मिश्रण साखर विरघळेपर्यंत एकजीव करून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये अगदी पाव चमचा वेलची पूड घालायची आहे, जेणेकरून आपल्या मोदकांना अगदी मस्त असा फ्लेवर येऊन जाईल. पुन्हा यामध्ये अर्धी वाटी दूध घालायचं आहे, म्हणजे सुरुवातीपासून टोटल आपण दीड वाटी दूध यामध्ये घातलेलं आहे. एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी रवा यासाठी दीड वाटी दूध हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्यापेक्षा जास्त दूध घालू नका, नाहीतर मग मिश्रण खूप जास्त मऊ पडेल आणि मोदकसुद्धा अगदी चिकट चिवट असे होऊ शकतात. त्यामुळे सांगितलेलं अगदी परफेक्ट प्रमाण घ्यायचं आहे आणि मस्त असे मोदक आपल्याला इथे बनवायचे आहेत. अगदी स्लो गॅसवरती सर्वच हे मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये पिवळा रंग इथे मी फूड कलर घालत आहे. जिलेबी कलर असतो जो मार्केटमध्ये सहज उपलब्ध आहे, तो तुम्ही घालू शकता. टोटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर का नसेल किंवा नसेल घालायचा तर नाही घातला तरी पण चालणार आहे. सर्वच मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. फूड कलर घातल्यामुळे मोदकांना अगदी मस्त असा रंग येऊन जाणार आहे. आता हे सर्वच मिश्रण अगदी स्लो गॅसवरती आपल्याला एकजीव करून घ्यायचे. फूड कलर घातल्यानंतर यामध्ये छोटा एक चमचा साजूक तूप घालायचा आहे, म्हणजे मिश्रणाला अगदी मस्त अशी चकाकी येऊन जाईल आणि मोदक आपले आकर्षक असे बनून तयार होतील. आता हे मिश्रण असं छान मिक्स करून झाल्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे, थंड करून घ्यायचं आहे. रवा आणि बेसनाचे या पद्धतीने मोदक एकदा नक्कीच बनवून बघा, चवीला खूप छान लागतात. हलकंसं हे मिश्रण गार करून घ्यायचं आहे पाच मिनिटं. मिश्रणावरती पुन्हा इथे मी दोन चमचे साजूक तूप घालून घेतलं आहे, कारण ते कोरडं होऊ नये खूप जास्त म्हणून. तूप घातल्यानंतर आपल्याला पुन्हा हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे मोदकांना टेक्स्चर खूप छान येणार आहे. हलकंसं थंड झाल्यानंतर मोदक साच्यामध्ये लगेचच आपल्याला मोदक बनवायला घ्यायचे आहेत. साच्याला अगोदर तुपाने ग्रीसिंग करून घेऊयात, म्हणजे मोदक पटकन डिमोल्डसुद्धा होईल, चिटकून बसणार नाही. मोदक छान डेकोरेटिव्ह आणि अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी इथे मी केशरच्या काड्यांचा वापर करणार आहे. सोबतच काही पिस्त्याचे इथे मी बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहेत, तर ते सुद्धा आपल्याला इथे वापरायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कुठल्याही प्रकारचं एखादं ड्रायफ्रूट घेतलं तरी पण चालणार आहे. आता इथे मोदक साच्यामध्ये या प्रकारे हे जे काही पिस्त्याचे काप आहेत तर ते असे मी ठेवून घेते, म्हणजे आपल्याला मोदक छान डेकोरेट करता येईल. तयार केलेल्या मिश्रणामधील काही थोडंसं पोर्शन घ्यायचं आहे आणि याप्रमाणे अगदी मी दाखवते तसंच हे मिश्रण या मोदक साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. अगदी सुबक आणि सुंदर असा आपला इथे मोदक लगेचच बनवून तयार होतो, खूप जास्त वेळही लागत नाही. अगदीच फटाफट हे मोदक बनवून तयार होतात, चवीला तर अप्रतिम लागतात. एकदा तुम्ही माझ्या या सांगण्यावरून असे हे मोदक रेसिपी नक्की या गणेशोत्सवामध्ये ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. अतिशय उत्कृष्ट असा आकर्षक आपला इथे मोदक बनवून तयार झालेला आहे. शिवाय आपण हा मोदक घरातीलच साहित्यामध्ये बनवलेला असल्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. मोदकाला रंग तर पहा काय मस्त असा आलेला आहे, सुबक आणि सुंदर असा आपला मऊसूत मोदक बनवून तयार झालेला आहे. अगदी कोणालाही बनवता येतील इतके हे सोपे मोदक रेसिपी आहे.
पिस्त्याचे काही काप आणि केशरच्या काड्या लावल्यामुळे मोदक काय आकर्षक दिसत आहे, अप्रतिम. कशी वाटली मग फ्रेंड्स तुम्हाला ही रेसिपी आवडली का? मग व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. रेसिपी आवडल्यानंतर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही गणेशोत्सवामध्ये असे छान छान मोदक बनवता येतील. चला मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच छानशा एका नवीन मोदक रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. आणि हो, सर्वांना गणेशोत्सवाच्या माझ्याकडून खूप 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 साऱ्या शुभेच्छा.